पक्षाचे उमेदवार आहात विधानसभेचा, विधानसभेसाठी
हो, मी माननीय मनोज जरांगे पाटील, सकल मराठा समाज, त्याचप्रमाणे शेतकरी संघटनेच्या वतीने जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून उभा आहे, इच्छुक आहे आणि निवडणूक लढणार हे निश्चित आहे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून.
मराठा क्रांती इच्छुक आहात. समजा त्या मराठा क्रांती मोर्चाच्या तर्फे जर तिकीट नाही भेटलं तर मग कुठल्या अपक्ष,
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
मग काय सांगणार तुम्ही समाजाला?
कारण माझं असं म्हणणं आहे, गेली 10 वर्ष आम्ही अनेक आंदोलन केले, अनेक गुन्हे दाखल झाले, तर शेतकऱ्यांनी मागण्यापेक्षा आपणच स्वतः शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून उभं राहायचं. कारण विषय असा आहे की जोपर्यंत निवडणुका लागत नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधी या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरच, कांद्याच्या भावावर, सोयाबीनच्या भावावरच निवडणुका लढायच्या जोपर्यंत.
तुम्ही पण आता त्या मुद्दे घेऊन आले आता उमेदवार म्हणून, मग तुम्ही पण तात्पुरते मुद्दे मांडणार आहे का निवडून आल्यानंतर त्यांच्यासारखेच करणार?
हो, माझा मूळ जो अजेंडा आहे तुम्ही आता प्रसिद्ध करणार आहे 2 दिवसामध्ये, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो शेतकरी आहे. बिबट्यांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, हे महत्त्वाचे मुद्दे घेऊनच मी विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे. आणि भविष्यात मी जर आमदार झालो तर शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही करायचं असेल तेच निर्णय मी त्या ठिकाणी, शेतकऱ्यांचं कुठलंही आंदोलन असो, या मागचे जरी माझे आंदोलनं पाहिली आपण तर सर्व ही शेतकऱ्यांच्यासाठीच केलेले आहे. बरेचसे आंदोलन यशस्वी झाली, काही आंदोलनामध्ये आमचे गुन्हे देखील दाखल झाले आहेत.
राजकारणात गेल्यावर माणसाच्या लक्षात राहत नाहीये, खुर्चीचा अभाव असल्यामुळं, मग तसं काय होईल का तुमच्याकडे?
नाही, मला आत्तापर्यंत जे काही काम करता आलं सामाजिक क्षेत्रामध्ये ते शेतकऱ्यांमुळेच करता आलं. माझ्या मागे जे लोक आहेत ते सर्व शेतकरीच आहेत, त्याच्यामुळे मी एक शेतकऱ्यांचं नेतृत्व म्हणूनच पुढे आलेलो आहे. माझा शेवटपर्यंत शेतकरी हाच मुख्य केंद्रबिंदू असणार आहे.
काय तुमचं चिन्ह राहील, काय तुमचं
आता सध्या तरी अपक्ष म्हणूनच मला निवडणूक लढावं लागेल. जेव्हा आता निवडणुकीचा फॉर्म भरायचा कार्यक्रम चालू होईल, समजा जरांगे पाटील आपले उमेदवार देणारच आहेत, त्या बाबतीत आम्ही आता मराठा समाजाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परंतु भविष्यात जर पाटलांनी सांगितलं का आम्हाला काही निवडणुकीत सहभाग घ्यायचा नाही, तर शेतकरी संघटना तर आम्ही निवडणूक लढवायला सज्ज आहोत.
काय जनतेला काय सांगणार तुम्ही,
जनतेला माझी अशी विनंती आहे की शेतकऱ्यांनी स्वतःच्या हितासाठी, आपण काय होतं निवडणुकीच्या काळामध्ये अनेक पक्ष असतात, अनेक पक्षांच्या मागे अनेक विभागले जातात लोक, परंतु शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
काय आव्हान करणार?
आणि शेतकऱ्यांनी जर शेतमालाच्या भावावर, कांद्याच्या आणि सोयाबीनचा भाव असेल, तरकारीचा भाव असेल, आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जर मतदान केलं ना, तर कोणाकडे आपल्याला मदत मागायची गरज लागणार नाही. म्हणून आपल्यातलाच एक माणूस, शेतकरी माणूस जर आपण त्या ठिकाणी विधानसभेवर पाठवला तर तुमच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी लढेल, शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही पहा, शेतमालावर तुम्ही जर खतं आणि औषधं घ्यायला गेले तर 18-18% GST, central गव्हर्नमेंटचा GST, state गव्हर्नमेंटचा GST. आणि ज्यावेळेस आपण एखादं औषध घेतो, कंपनी त्या दुकानदाराकडून, डीलरकडून तो GST वसूल करते, डीलर दुकानदाराकडून वसूल करतो, दुकानदार शेतकऱ्याकडून वसूल करतो. आणि आज 4 दिवस पाऊस चाललाय, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्याला जबाबदार कोण नाही? तो शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये जातच नाही, शेतकरी कर्जबाजारी होत चाललाय, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. औषध कंपन्या मोठ्या होत.
तर आता डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी लय महत्त्वाचा मुद्दा मांडला का ज्यावेळेस हे आता 2000 कोटीचं टेंडर निघेल, समजा आपण होऊ देणार नाही तो भाग वेगळा, आपले टक्केवारीचे 1000 कोटीचंच काम होते. तसेल का जुन्नर रजिस्टर ऑफिसला जावा, जर ते तिथं गेल्यानंतर समजा एखादा सर्वसामान्य माणूस असेल, सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याला जर एखादं घर घ्यायचं आहे, शासन निर्णय घेतानाच असे नियम बनवतात का ते म्हणणार तुमचं कम्प्लेशन सर्टिफिकेट आहे का? अहो कम्प्लेशन सर्टिफिकेट नसताना तुम्ही नोंदी कशा घेतल्या? मग दुसऱ्याला जर जमीन तेच घर दुसऱ्याला जर घ्यायचं असेल एखाद्या सर्वसामान्य माणसाला, त्याला म्हणणार तुमचं कम्प्लेशन सर्टिफिकेट नाही, तुम्ही एक काम करा, 30,000 रुपये द्या, तुमचं काम होईल. 30,000 दिल्यानंतर जर नोंद होते, त्या घराची नोंद होते रजिस्टरला 30,000 रुपये दिल्यानंतर, तर 30,000 न देता नोंद का होत नाही? याचा अर्थ काय, लोकप्रतिनिधी हे जागरूक नाही. तहसील कार्यालय सगळीकडे भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात केलं ना आंदोलन, आंदोलन केलं, परंतु आमच्याकडे तेवढी आता ताकद नाही, म्हणून आम्ही या प्रचारात विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात हे सगळे मुद्दे आम्ही घेणार.
मग तुम्ही तिथं तिथं जाऊन काय आंदोलन करत नाही त्या?
तहसील कचेरीमध्ये गेल्यानंतर अनेक वेळा त्या ठिकाणी पैसे देऊन एजंट लोक आहेत अनेक, त्यांच्यामार्फत कामं केली जातात. सर्वसामान्य शेतकरी याच्यात भराडला जातोय. रजिस्टर ऑफिसचा सुद्धा तोच विषय. त्यानंतर सोयाबीन, मागच्या वर्षी सोयाबीनचं बियाणं डुप्लिकेट विक्री होत होते, आम्ही 2 जणांना गुन्हे दाखल केले. असे अनेक आंदोलन आम्ही त्या माध्यमातून केली. पण प्रचार ह्या विधानसभेच्या माध्यमातून प्रचाराचा मुख्य मुद्दा आमचा शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक बदल कसा होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आजच्या राजुरी ग्रामस्थांनी किंवा हे जे भूसंपादन करणार आहेत त्या विरोधात जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनात आम्ही सहभागी आहे. आणि आमचं आंदोलन पहिल्यांदा शांततेच्या मार्गाने असतं आणि नाही ऐकलं पहिलं आवेदन निवेदन आणि नंतर डायरेक्ट खळकाट्यात. आणि याच्या अगोदरचे आंदोलन आपण पाहिले असतील, त्याच्यामुळे काही जास्त काही सांगायची गरज नाही. धन्यवाद. जय शिवराय.